स्टार्ट आहे.
नमस्कार मित्रसोन, जय खानदेश. तर मित्रसोन, मी तुम्हाला भेट लेण्यासाठी येले. अ, सर्वात पहिली गोष्ट तर अशी की मी ज्या वास्तूना अ, समोर उभा शे ती वास्तू अ, एक भव्य दिव्य अशी वास्तू आहे आणि आशिया खंडामधली सर्वात मोठी अशी वास्तू आहे. तिनं नाव शे षण्मुखानंद. आपण कॅ कॅमेराना माध्यम देखू शकतो की केवढं मोठी तिने अ, विस्तार आहे इमारतीला. आणि अ, आहे जो आशिया खंडामधलं सर्वात मोठं रंगमंचीय, आपण त्याला इंग्रजीमा थिएटर म्हणतो, त्या थिएटरना समोर मी उभा शे. यानी खासियत तुमले माहितीच होती. सर्वात महत्त्वाची गो- गोष्ट म्हणजे अशी की अ, या ठिकाणी मोठमोठा फिल्म अवॉर्ड, ऑस्करसारखा पुरस्कार अ, या इमारतमाच व्हायलेतस जुना काळमा. त्या पद्धतमा या या ठिकाणी राजकीय सभा म्हणजे बाळासाहेब ठाकरे होतील किंवा अजूनही मोठा मोठा दिग्गज नेता होतील, त्यासनी आठे अ, सभा लेलेतस. अ, त्याचबरोबर मोठमोठा अ, नामवंत प्रख्यात असा संगीतकार या ठिकाणी येसन परफॉर्म करी जायलेतस. आजही या लेवलले गायक मंडळी, बराच मोठा मोठा दिग्गज लोक येस येसन जातस. आणि अ, जो थिएटर आर्टिस्ट आहे ना, रंगमंचीय आर्टिस्ट म्हणजे नाट अ, नाट्यक्षेत्रामधला, तर तो प्रत्येकना मनमा एक अशी गोष्ट रास की बाबा मी अ, या अ, षण्मुखानंदमा एकदा तरी मला परफॉर्म व्हायला पाहिजे. तर असं आहे भव्य दिव्य वास्तू. या वास्तूमा असा असा कार्यक्रम व्हायला किंवा स्वतः या वास्तूने त्या अ, अनुभवेल शकस. असा भव्य दिव्य वास्तूना समोर मी या ठिकाणी उभा आहे. पण एक कारण असं की या वास्तूना समोर एक अ, खूप जबरदस्त गोष्ट आहे की जे खानदेशमा वेब सिरीज नाव थईन ई राहणार आणि ते पण अ, खानदेशी तडका या यूट्यूब चॅनलवर. तिनं नाव शे झिंगानाना. हाय झिंगानाना वेब सिरीज हाय अ, खानदेशमातली एक आगळी वेगळी कलाकृती शे आणि सगळ्याच गोष्टी एकदम स्ट्रॉंग आहेत. याना याना निर्मिती आणि दिग्दर्शन आदरणीय भानुदास सर यासनी करेल. यानं लेखन अ, नितीन अहिरराव यासनं शे. तर यानं कार्यकारी निर्माता म्हणजे जे काम करेल मी स्वतः म्हणजे मनोहर खैरनार. तर अ, मित्रसोन, हाई लोक अ, याना आपण आपली संस्कृती, लोककला, परंपरा या गोष्टी जोपासना काम हाई चॅनल करानं, नवी पिढीपर्यंत पोहोचवणं काम हाई चॅनल करानं. आणि या चॅनलना माध्यमतीन आम्ही जी सुरुवात करो, एक कानबाईनं परनानं गाणं गिरानं, ते कानबाई परनानं गाणं खूप धम्माल व्हायले, त्यांनी शूटिंग पण होई झाले. तर लवकरच आपला भेटले गिरानं आणि त्यांना सोबतच अ, झिंगानाना एपिसोडसुद्धा चालू होतील. तर मनी आपले सर्वांसले विनंती शे की खानदेशी तडका या यूट्यूब चॅनलले तुम्ही सबस्क्राईब करा, झिंगानाना आणि येणारा कानबाई माताना गाणाले तुम्ही लाईक करा, आपला अ, मित्रमंडळी, नातेवाईकच बरोबर तुम्ही शेअर करा. असा पद्धतमा हा एक सुंदर अशी कलाकृती आपण देखा आणि अ, एक मनोरंजन करील्या स्वतःनं, असे मनी सर्वातली विनंती शे. आणि त्यांना सर्वात महत्वानी गोष्ट की एक मी भूमिका करानो, ती भूमिका झिपरू अण्णा नावनं एक कॅरेक्टर शे, खूप आगळं वेगळं आणि खूप मस्त कॅरेक्टर आहे, तुमले आवडेल, नक्की आवडेल. आणि जसंही एपिसोड येतील त्या एपिसोडमा मना कॅरेक्टरले तुम्ही अभिप्राय द्या, इतरही कॅरेक्टर येतस त्या कॅरेक्टर सुद्धा तुम्हाला अभिप्राय द्या. तर नक्की देखा. धन्यवाद मित्रसोन.